मुंबईच्या वरळीत हिट अँड रनची घटना घडली. कोळी दाम्पत्याला पहाटे कारनं फरफटत नेल्याची ही घटना घडली. तर वरळीतील ॲट्रिया मॉलजवळची ही धक्कादायक घटना आहे. अपघातात महिलेचा मृत्यू झालाय, तर काल car चालक हा पळून गेला होता. गाडीची ओळख पटली आणि पोलिसांनी एकाला ताब्यात सुद्धा घेतलंय. वरळीतून आपण ही ब्रेकिंग बातमी पाहतोय.
वरळी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आज सकाळी धक्कादायक अपघात आपल्याला घडल्याचं पाहायला मिळत आहे. ॲट्रिया मॉलच्या समोर हा संपूर्ण अपघात घडलेला आहे आणि या अपघातातली गाडी आहे ती आता वरळी पोलिसांनी हस्तगत करण्यात आलेली आहे. वरळी पोलिसांकडून या गाडी चालकाला देखील ताब्यात घेण्यात आलेला आहे. आज सकाळी 5 वाजल्याच्या सुमारास ही गाडी आहे, या गाडीने दुचाकीवरती स्वार असलेल्या नाखवा कुटुंबियाला जोरदार धक्का दिला आणि यानंतर ह्या धडकेमध्ये या एका महिलेचा देखील मृत्यू हा झालेला आहे. या अपघातामध्ये वाहन चालक असलेले नाखवा हे या गाडीवरती उडाल्याचं देखील पाहायला मिळतं आणि बोनेटवरती उडून आपण ह्या काचेवरती देखील ते आपटल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर ह्या गाडीवरती जो संपूर्ण मोठ्या प्रमाणात अपघात होताना पाहायला मिळतात. तर या ठिकाणी नाखवा कुटुंबीय आहेत ते मासे घेण्यासाठी गेलेले होते आणि काही मासे देखील ह्या गाडीवरती असल्याचं जे आपल्याला आपलं हे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. महत्त्वाचं म्हणजे या गाडीवरती पूर्ण ही गाडी आहे ती झेड ब्लॅक टिंटेड गाडी आहे आणि याच गाडीवरती वरती जर आपण पाहत असू तर डाव्या बाजूला कुठल्या तरी पक्षाचा चिन्ह असल्याचं देखील या ठिकाणी या गाडीवरती दिसून येत आहे. या प्रकरणात आता पोलिसांनी गुन्हा नोंद केलेला असून संशयित आरोपीला ताब्यात घेतलेला असून त्यासोबत जी पुढची चौकशी आहे ती सुरू आहे, परंतु गाडीचे नंबर प्लेट आहे ते देखील काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात असल्याचं दिसून येत आहे. आता पोलिसांच्या माध्यमातून नक्की या प्रकरणात कुठले धागेदोरे पुढे येत आहेत आणि अशा प्रकारचे अनेक होणारे अपघात कशा प्रकारे रोखले जातात हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रवीणसह निखिल चव्हाण, pudhari news, मुंबई.
वरळीमधली ही ब्रेकिंग बातमी आपण बघत होतो. वरळीमध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे. कोळी दाम्पत्याला पहाटे कारनं फरफटत नेलं होतं. वरळीमध्ये ॲट्रिया मॉल आहे आणि या ॲट्रिया मॉल जवळची ही धक्कादायक घटना आपण पाहत होतो. खरं तर या घटनेसंदर्भात आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण यांनी सुद्धा आढावा घेतलेला आहे. ब्रेकिंग बातमी वरळीमधून, मुंबईमधून बातमी. कोळी दाम्पत्याला कारनं धडक दिली होती आणि त्यामध्ये संबंधित महिलेचा मृत्यू सुद्धा झालेला आहे. अपघातावेळी गाडीत त्यांचा मुलगा आणि ड्रायव्हर असल्याची सुद्धा माहिती आता समोर येते. तर पोलिसांना आरोपी मुलांचाही शोध लागला असून चालक मुलगा आणि ड्रायव्हर दोघांवर गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे, अशा प्रकारची माहिती मिळते.
मुंबईच्या वरळीत हिट अँड रनची घटना घडल्याची बातमी आपण बघतोय. कोळी दाम्पत्याला पहाटे कारनं फरफटत नेलं होतं. ॲट्रिया मॉल जवळ ही घटना घडली आणि या घटनेमध्ये महिलेचा मृत्यू झालाय, तर car चालक हा पळून गेला होता. त्यानंतर गाडीची ओळख पटली आणि पोलिसांनी एकाला ताब्यात सुद्धा घेतलेलं आहे. शिंदेंच्या सेनेचे उपनेते राजेश शहा पोलिसांच्या ताब्यात असल्याची माहिती मिळते. शिंदेंच्या शिवसेनेचे उपनेते असलेले राजेश शहा यांना या प्रकरणात पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर अपघातावेळी गाडीत त्यांचा मुलगा आणि ड्रायव्हर असल्याची माहिती समोर येते. पोलिसांना आरोपी मुलांचाही शोध लागला असून चालक मुलगा आणि ड्रायव्हर या दोघांवर आता गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. वरळीमधली ब्रेकिंग बातमी आपण बघतोय. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते जे आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे, ताब्यात घेण्यात आलेला आहे. आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण या संदर्भात अधिकची माहिती देतील. निखिल, काय नेमकी घटना घडली आहे, साधारण किती वाजता घटना घडली आणि त्यानंतर आता शिंदेंच्या शिवसेनेच्या एका नेत्याला ताब्यात घेण्यात येत आहे असं समजतंय, नेमकं काय प्रकरण आहे, त्यांचा या प्रकरणाशी नेमका काय संबंध आहे? निखिल.
नक्कीच विक्रांत, पाहायचं झालं तर आज सकाळी 5:30च्या सुमारास ही संपूर्णपणे घटना घडलेली आहे आणि या घटनेमध्ये नाखवा कुटुंबीय आहेत हे वरळी परिसरामध्ये राहायला होते. ते ससून डॉक येथून मासे घेऊन येत असताना त्यांचा हा अपघात घडलेला आहे. चारचाकी वाहनांनी यांच्या बाईकला येतो जोरात ठोकर दिली आणि त्यानंतर ह्या दोघांचाही अपघात झाल्याच्या नंतर ज्या महिला मृत झालेल्या आहेत त्यांना जवळपास 4 किलोमीटरपर्यंत या गाडीच्या सहाय्याने फरफडत घेऊन गेलेले आहेत. गाडी देखील महागातली आहे, ब्लॅक टिंटेड गाडी आहे आणि ह्या गाडीच्या साहाय्याने 4 किलोमीटरपर्यंत साडीचा पदर अडकून त्यांना फरफडत घेऊन गेल्याची धक्कादायक बातमी आहे ती ह्या ठिकाणी समोर येते. आणि याच प्रकरणामध्ये आता शिंदेंच्या शिवसेनेचे उपनेते आहेत राजेश शहा यांना देखील चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्या नावावरती ही गाडी आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या मुलाचा देखील शोध आता तो सुरू आहे. त्यांचा मुलगा मिहीर शहा हा आणि ड्रायव्हर गाडीमध्ये असल्याची माहिती आहे ती मिळालेली आहे. पोलिसांनी त्यांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्याची जी प्रक्रिया आहे ती आता सुरू केलेली आहे. आणि या संपूर्णपणे प्रक्रियेमध्ये एकूणच मोबाईल जे कॉल लॉग्स आहेत ते देखील ट्रेस केले जाणार आहेत. मोबाईलच्या लोकेशनवरून त्यांना ट्रेस करून त्यांचा शोध देखील पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. या संपूर्णपणे प्रकरणात हिट अँड रन प्रकरणात ज्याप्रमाणे पुण्यामध्ये घटना घडली त्याचप्रमाणे आता मुंबईमध्ये ही घटना घडलेली असताना एक जण यामध्ये आहे तर ते मृत झालेले आहेत. मृत महिला आणि मृत महिलेचे पती आहेत ते देखील आता पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेले आहेत. पोलिसांच्या माध्यमातून त्यांचा संपूर्णपणे जबाब आहे तो नोंदवला जात आहे. नक्की घटना कशा प्रकारे घडली आणि या घटनेमध्ये कोणकोणते जी घटना घडली तेव्हा नक्की ही गाडी आहे ती कुठल्या बाजूने येत होती हे देखील सांगण्यात आलेलं आहे. तर ही गाडी आहे ती मुंबईच्या दिशेने वरळीच्या दिशेने चाललेली होती आणि हा मिहीर शहा जो मुलगा आहे तो राहणारा पालघर येथूनचा आहे. ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी अपघात घडल्याच्या नंतर हा मुलगा वाहन घेऊन तो पळून चाललेला होता. मग पळून जात असताना कांदिवली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कांदिवली पोलिसांनी या गाडीला आहे ती जप्त केलेली आहे आणि या गाडीच्या माध्यमातून गाडीचे जे आता मालक आहेत rajeshshah यांना चौकशीसाठी पोलिसांनी बोलवून घेतलेलं आहे. पोलिसांच्या माध्यमातून वरळी पोलीस स्थानकामध्ये हा जो अधिकचा तपास आहे तो आता सुरू आहे. विक्रांत.
निखिल, तुम्ही पुण्याच्या प्रकरणाचा उल्लेख केला होता. पुण्यात प्रकरण घडल्यानंतर आता राजकीय नेत्यांना सुद्धा अद्यापपर्यंत या संदर्भातली जाग आलेली नाही असं म्हणता येईल का? आणि आता याचे राजकीय रंग पाहायला मिळतील का निखिल?
नक्कीच, ज्याप्रमाणे पुण्यामध्ये घटना घडली आणि पुण्यातील घटनेच्या नंतर अनेक पडसाद आहे ते संपूर्णपणे महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये उमटताना आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर आहे तो एक ठोस कायदा आहे तो या ठिकाणी पारित केला पाहिजे होता आणि या प्रकरणामध्ये पोलिसांचा ज्याप्रमाणे तपास, पुण्याच्या पोलिसांची आपण ज्याप्रमाणे संशयातली भूमिका आहे ती या ठिकाणी पाहिली, त्याच प्रमाणात जर मुंबई पोलिसांचं जर कामगिरी पाहिली तर मुंबई पोलिसांनी तात्काळ लगेचच जाऊन या गाडीला देखील पकडलेला आहे आणि गाडीच्या मालकांना देखील चौकशीसाठी बोलवून घेण्यात आलेला आहे. परंतु या संपूर्णपणे प्रकरणात एक ठोस अशा प्रकारचा काहीतरी कायदा झाला पाहिजे असं देखील नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. तर त्याचप्रमाणे सर्वसामान्यांच्या मुलाबरोबर जर अशी कोणती घटना घडली असती तर त्यांना लगेचच पोलीस चौकीमध्ये टाकतात अशी देखील प्रतिक्रिया सामान्य नागरिकांकडून यायला मिळते. त्याचप्रमाणे जर आता ही जरी केस पाहिली तरी सुद्धा अजूनपर्यंत जो मुलगा आहे तो या ठिकाणी फरार आहे.
निश्चितच निखिल, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.
म्हणजेच अपघात झाला
आपल्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सुषमाताई, आपण पाहतोय पुण्याचं प्रकरण घडलं, त्यानंतर आता हे प्रकरण समोर येतंय. शिंदेंच्या शिवसेनेचा एक नेता rajeshshah यांच्या मुलाकडून हा अपघात, हा मुलगा अपघातावेळी त्या गाडीत असल्याचं समजतंय. म्हणजे पुण्याच्या प्रकरणानंतर राजकीय नेत्यांनी कोणताच धडा घेतला नाही असं म्हणायचं का सुषमाताई?
च्या ज्या काही वाढत्या घटना घडत आहेत त्या वाढत्या घटना बघता आणि विशेष म्हणजे या सगळ्या प्रकरणांमध्ये अत्यंत उच्चभ्रू राजकीय नेते आणि अत्यंत कोट्याधीश असणाऱ्यांची काय म्हणता येईल बिघडलेली मुलं, हे सगळं हे फार आपल्याला वेदना देणारं चित्र आहे. एकीकडे तुम्ही लाडकी बहीणची योजना म्हणताय, पण आता एका लाडक्या बहिणीचा जीव गेलाय. या सगळ्यांवर आता सरकारची भूमिका काय असेल? कारण तुमच्या पक्षाचा उपनेता आहे आणि त्याला एवढी साधं जबाबदारीचं भान नाहीये. मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी आता स्वतःहून या सगळ्या संबंधाने काय ते आपल्या भूमिका केला पाहिजे.
सुषमाताई, आपण आता टीव्ही स्क्रीनवर पाहू शकतो मुख्यमंत्री eknathshinde आणि rajeshshah यांचा हा फोटो आहे. त्यांचं जे ज्यावेळी त्यांची पदावर नियुक्ती झाली होती त्यावेळी पत्र देतानाचा हा फोटो आपण पाहतोय. याचा अर्थ ते शिंदेंच्या शिवसेनेचे उपनेते आहेत, याचा अर्थ ते मुख्यमंत्री eknathshindeंच्या संपर्कात आहेत. म्हणजे एके ठिकाणी आपण म्हणतो की राजकीय व्यक्ती यांना आपण समाजामध्ये मोठं स्थान देत असतो, मानाचं स्थान देत असतो, त्यांच्यावर मोठी जबाबदारी असते आणि मग त्यांच्याच परिवारातून अशी घटना घडते तेव्हा याकडे कशा प्रकारे पाहायचं?
ते हा सत्तेचा मुस्तवालपणा आहे की आमचा नेता काय, आमचा नेता 1500 रुपये देईल आणि प्रकरण रफादफा करेल.
एकीकडे आमचा नेता लाडकी बहीण म्हणेल आणि तिला 1500 रुपये देऊन तिला लगेचच म्हणजे तो सगळा विषय संपवून टाकेल. परंतु राजकीय नेते म्हणून तुम्ही ज्यांना पदाधिकारी म्हणून नेमता त्या पदाधिकाऱ्यांना आपण कसं जगावं, कसं वागावं याचं भान असू नये का? किंबहुना इतक्या बेजबाबदार लोकांना पक्षामध्ये इतक्या महत्वाची पदं दिली जातात, याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ असा आहे की मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, या सगळ्यांनी हे ठरवून टाकले की तुम्ही आमची नावं घ्या, बिनधास्तपणे जगा, आमचं अभय आहे तुम्हाला, आम्ही तुम्हाला संरक्षण देतोय, काय करायचंय ते करा, अगदी याच न्यायाने. आणि काहीसं असंच म्हणणं मागे नितेश राणेंनीही म्हटलं होतं की तुम्हाला जे करायचं ते करा, सागर बंगल्यावर बसलेला आहे आपला माणूस, मुख्यमंत्र्यांच्या जवळचा माणूस एवढा आहे, प्रकरण रफादफा होऊ नये म्हणजे झालं. या प्रकरणामध्ये आता याच्यावरती जो कुणी हा माणूस आहे शहा नावाचा, या माणसावर तात्काळ गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे आणि याला अटक होणंही गरजेचं आहे.
सुषमाताई, तुम्ही जसं म्हणालात तसं या संदर्भातला गुन्हा दाखल झालेला आहे. राजेश शहा यांच्या मुलावर सुद्धा गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळते. मात्र तुम्ही एक मुद्दा जो मांडला होता तो असा की पुण्यातली घटना असेल किंवा ही घटना असेल, दोन्हीकडच्या गाड्या जर आपण बघितल्या तर त्या महागड्या गाड्या आहेत. म्हणजे हा पैशाचा उन्माद आहे असंही म्हणता येईल का?
हा पैशाचा उन्माद आहे. एकूण म्हणजे पुण्यातली पोर्शे कारचं प्रकरण असेल किंवा इकडचं नाशिक रोडमध्ये झालेलं आमदार मोहितेंच्या भाच्याचं प्रकरण असेल, हे सगळे उच्चभ्रू आणि मोठ्या पदावरील व्यक्तींचे नातलग लोक आहेत, ज्यांच्या डोक्यामध्ये पैशाची आणि सत्तेची कमालीची हवा गेलेली आहे. त्यामुळे आपल्या हातून कोणी मेला तरी आपल्याला सोडवायला आपला बाप आहे, आपला नातेवाईक आहे, आपला मामा काका बसलेलेच आहेत. यामुळे यांना गोरगरिबांच्या जीवाची काही पर्वा राहिलेली नाही आणि सरकार सुद्धा अशा मोठ्या प्रकरणांमध्ये या लोकांना पाठीशी घालायचा प्रयत्न करतं. आपण बघितलं असेल की पुण्याच्या दोनही प्रकरणामधल्या विशाल अगरवाल असेल किंवा इतर या लोकांना लगेचच जामीन, कारण तपाशी अंमलदारापासूनची सगळी यंत्रणा लगेच मॅनेज होते ना. माल हे तो ताल आहे असा सगळा हा व्यवहार चालू आहे.
परंतु सुषमाताई, या घटना सातत्याने घडताना पाहायला मिळतात. म्हणजे पुण्याची घटना असेल, तुम्ही उल्लेख केलेली नाशिकची घटना असेल आणि आता आजची ही घटना समोर येते, याच्यावर एक फुल अँड फायनल सोल्युशन काय असू शकतं, काय झालं पाहिजे, कोणता नवा कायदा आला पाहिजे, तुमचं मत काय याबद्दलचं?
नाही, याच्यावरचं सोल्युशन एकच आहे, कायदा सगळ्यांसाठी सारखा असतो. जर तुम्ही एखाद्या ट्रॅफिक सिग्नलवरती सिग्नल मोडला म्हणून एखाद्याला अमानुष मारहाण करतानाचे व्हिडिओ आपण बघतो, सर्वसामान्य माणूस असेल तर त्याला वेगळा न्याय आणि एखादा उच्चभ्रू कुटुंबातला असेल तर त्याला चौकीवर आणून पिझ्झा बर्गर त्याच्यासाठी खास आमदार खासदार येऊन त्याची विचारपूस करणार.
हे जोपर्यंत बंद होत नाही आणि उच्चभ्रू असो की कोणी असो, गुन्हेगाराला गुन्हेगाराप्रमाणेच ट्रीट केलं पाहिजे आणि त्याप्रमाणेच त्याच्यावरती कलमं लागली पाहिजेत आणि तपाशी अंमलदारांनी, कारण बऱ्याचदा गुन्हा दाखल होतो परंतु इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरचे स्टेटमेंट फार महत्वाचे असतात अशा प्रकरणांमध्ये आणि नेमके इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर जर मॅनेज होत असतील आणि त्यांना जर फक्त पैशांची छनछनच कळत असेल आणि गोरगरिबांचे आश्रफ जीवांचे अश्रू कळत नसतील तर मग त्या कायद्यांना, कायदा किती कडक केला तरी त्याला अर्थ उरत नाही. मला वाटतं याच्यातली जी पोलीस यंत्रणा जी अत्यंत अपंग झालेली आहे ती अपंग झालेली पोलीस यंत्रणा एकदा तिचा कणा ताठ करण्याची गरज आहे.
निश्चितच धन्यवाद सुषमाताई दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. आपण पाहतोय वरळीमधली ही घटना. वरळीमध्ये खरं तर आज सकाळी हिट अँड रनचा प्रकार घडला होता. त्यानंतर संबंधित व्यक्ती हा गाडी घेऊन पळून जात असताना कांदिवली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्याला पकडण्यात आलं, गाडी ताब्यात घेण्यात आली अशा प्रकारची माहिती मिळते. खरं तर शिंदेंच्या शिवसेनेचे नेते असलेले rajeshshah यांचा मुलगा त्यावेळी त्या गाडीमध्ये होता अशीही माहिती मिळते. संबंधित व्यक्तीवर गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय आणि ज्या दाम्पत्याला धडक लागली होती त्या दाम्पत्यापैकी महिलेचा मृत्यू झालेला आहे. ही सर्वात महत्त्वाची बाब समोर येते. सातत्यानं आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये पुणे प्रकरण असेल, त्यानंतर नाशिकचं प्रकरण असेल आणि त्यानंतर आता हे प्रकरण समोर येतंय. शिंदेंच्या शिवसेनेचे उपनेते rajeshshah सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. या प्रकरणामध्ये अपघातावेळी गाडीत त्यांचा मुलगा आणि ड्रायव्हर असल्याची माहिती खरं तर समोर येते.
अतिशय मला वाटतं दुर्दैवी घटना आहे. ते बिचारे मच्छीमारीचा व्यवसाय करतात. त्या ज्या महिला आहेत, जी मी माहिती घेतली आहे त्याप्रमाणे त्या सकाळी मच्छी आणणं आणि मग ती बाजारात विकणं हा त्यांचा व्यवसाय आहे आणि अत्यंत दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आणि ह्या प्रकारच्या केसेस, ही पहिली केस नाही. आपल्याला आठवत असेल तर साधारण 4 महिन्यापूर्वीच सुद्धा असा हिट अँड रनचा एक मृत्यू हा वरळी सीफेसला झाला होता. त्यामुळे मला असं वाटतं तिकडे ट्रॅफिक हवालदार ठेवणं, सिग्नल व्यवस्था उत्तम करणं, ट्रॅफिक रेग्युलेशन करणं, या सगळ्या गोष्टी शासनाने केल्या पाहिजेत. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि आमची मागणी आहे शासनाने त्वरित त्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे.
आणि या संदर्भात बोलण्यासाठी शिंदेंच्या शिवसेनेचे मुख्य सहप्रवक्ते असलेले राजू वाघमारे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, आपण पाहतोय पुण्यातली घटना घडली, नाशिकची घटना घडली, त्यानंतर आता आज मुंबईत घटना घडली. आपल्या पक्षाचे उपनेते असलेल्या व्यक्तीचा मुलगा त्या गाडीमध्ये होता अशा प्रकारची माहिती मिळते. म्हणजे पुण्यातलं प्रकरण इतकं देशभर गाजलं, त्यानंतर सुद्धा राजकीय नेत्यांनी कोणताच धडा घेतला नाही असं म्हणायचं का?
नाही, मला असं वाटतं की अशा प्रकारे त्या गोष्टीला राजकीय वळण देणं किंवा अशा प्रकारे वक्तव्य माध्यमांनी करणं हे सगळ्यात चुकीचं आहे. अशा प्रकारचे घटना घडू नयेत, कारण हे घडवणाऱ्या घटना ज्या आहेत हे लोक विचार न करता गाड्या चालवतात, रस्त्यावरच्या लोकांना रिस्पेक्ट देत नाहीत आणि हा शुद्ध मूर्खपणा आहे. लोकांना याच्यामध्ये आपल्याला जनजागृती करावी लागेल. जनतेमध्ये या पद्धतीच्या गाड्या चालवू नयेत, त्याचे नुकसान भरपाई काय होते, त्याचं नुकसान काय होतं याच्याबद्दल समुपदेशन करावं लागेल. कारण हा शेवटी एक सामाजिक सोसायटीचा मामला आहे की लोक कशा पद्धतीने गाड्या चालवतात. RTO तर्फे आता शासनाने आम्ही ठरवलेलं आहे की जनतेमध्ये जाऊन या प्रकरणाची जास्तीत जास्त जनजागृती करणं, कॉलेजेसमध्ये करणं की अशा प्रकारच्या गाड्या न चालवणे. आणि त्याच पद्धतीने रस्त्यावर तर आता सगळीकडे आपण ट्रॅफिक पोलीस आणि इतर गोष्टी असतात, पण प्रश्न असा आहे की पोलीस असून फायदा नाही, जो गाडी चालवणारा असतो त्याला त्याच्या डोक्यात आपल्याला अक्कल प्रत्येकाच्या द्यावी लागेल आणि खास करून तरुण पिढीच्या, की अशा पद्धतीने गाड्या चालवून स्वतःचंही नुकसान आणि समोरच्याचंही नुकसान जर ते करून घेत असतील तर ती दुर्दैवी घटना आहे. आणि आपण समाज म्हणून, एक सोसायटी म्हणून प्रत्येकाने या बाबतीत जागरूक राहून आपल्या आजूबाजूच्या लोकांना, समाजातील लोकांना, तरुण मुलांना याबाबत आपण त्यांची म्हणजे एक जनजागृती करणं गरजेचं आहे की बाबा गाडी चालवताना तुम्ही कशी चालवायला पाहिजे आणि कशी काळजी घेतली पाहिजे. कारण नियम, पोलीस, सिग्नल्स हे सगळ्या पद्धतीने असतात, पण अशा प्रकारच्या जे गाड्या चालवतात ते डेफिनेटली या सगळ्या गोष्टीचा जो आहे तो कायदा मोडण्याचा प्रयत्न करतात आणि ती प्रवृत्ती जी आहे ती वाढीला लागलेली आहे आणि त्याच्यावर आपण समाज म्हणून विचार करणं आवश्यक आहे. अशा प्रकारे राजकीय आपण कोंड्या करणं आणि राजकीय वक्तव्य करून काय फायदा नाही, कारण काय फक्त राजकीय नेत्याचीच मुलं गाडी चालवतात आणि अशा पद्धतीने नुकसान करतात अशातला भाग नाही. आपण रस्त्यावर बघतो सगळ्या प्रकारचे समाजातले घटक, खास करून जी तरुण पिढी आहे ती अशा प्रकारच्या गाड्या चालवते आणि त्याच्याकडे आपण समाज म्हणून बघितलं पाहिजे. ज्यावेळी आपण समाज म्हणून बघू आणि या सगळ्यांना आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करू, यांचं कान उघडणी करू, यांच्यात जनजागृती करू, कॉलेज लेवल पासून तर त्या घरच्या लेवलपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम याच्यासाठी आता राबवणं गरजेचं आहे की तरुणांनी गाड्या कशा चालवायला पाहिजेत, तरच हे रस्त्यावरचे अपघात कमी होतील आपल्याला एका दुसऱ्याला आपण शिक्षा करतो, ज्याच्याकडून हे झालेलं आहे त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे, कारण त्याच्याशिवाय समाजाला त्याच्याबद्दलची जाण मिळणार नाही, त्याच्याबद्दलचं उदाहरण मिळणार नाही. या मताचा मी आहे. त्याला शिक्षा होणं गरजेचं आहे. नो मॅटर तो कोणाचा मुलगा आहे किंवा कोणाचा भाऊ आहे, कोणाचे वडील आहेत, अशातला भाग नाही. प्रश्न असा आहे की ज्या नियमात गाडी चालवायची आहे ती जर आपण चालवली नाही आणि आपल्यामुळे जर नुकसान झालं असेल तर आपल्याला शिक्षा ही केलीच पाहिजे. पण त्याचबरोबर फक्त शिक्षा करून थांबणार नाही, तर या गोष्टीचं प्रिव्हेन्शन फॉर the cure हे आपल्याला सगळं करायला पाहिजे. आणि प्रिव्हेन्शनसाठी जनजागृती समाजामध्ये, घराघरांमध्ये याबद्दल करणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने सरकार म्हणून आम्ही प्रयत्न आता सुरू करतोय आणि समाजातल्या प्रत्येकाने याबाबत आपण रस्त्यावर उतरून याबाबत घराघरामध्ये आणि समाजामध्ये त्यांची जनजागृती करणं आवश्यक आहे.
वाघमारे सर, तुम्ही जसं म्हणालात माध्यमांकडून राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला जातो, असं काही नाहीये. माध्यमांकडून राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला जात नाही, परंतु ज्यावेळी राजकीय नेत्यांकडून एखादी घटना घडते त्यावेळी समाजातला काही भाग हा राजकीय नेत्यांना आयडल मानत असतो, त्यांना आयडियलाइज करत असतो. मग जर त्यांच्या नातेवाईकांकडून अशी घटना घडत असेल, जर ते आपल्या नातेवाईकांवर संस्कार करू शकणार नसतील तर समाजावर नेमके काय संस्कार करणार, अशा प्रकारचा प्रश्न हा समाजातून उपस्थित केला जात असतो आणि म्हणून तो माध्यमातून तुम्हाला विचारला जातोय.
नाही, एक गोष्ट लक्षात घ्या की एकाच आई वडिलांची 5 मुलं असतील तर ती पाचही मुलं एकसारखी समाजाच्या आयडियल होतात अशातला भाग नाही ना. अशी किती उदाहरणं आहेत की त्या समाज सुधारकाच्या किंवा इतरांच्या मुलं जी असतात ती प्रत्येक जण आई वडिलांप्रमाणेच चांगले होतात अशातला भाग नाही ना. नाहीतर मग राज्यात आणि समाजामध्ये गुन्हेगारी आणि इतर गोष्टी घडल्याच नसत्या. प्रत्येक जण आपल्या मुलांवर संस्कार करतो की ती मुलं चांगलीच झाली पाहिजेत. मला वाटत नाही की समाजातील कुठचा आईबाप मुलाला शिकवतो की बाबा खून कर, दरोडे टाक किंवा रस्त्यावरून असं दारू पिऊन गाड्या चालव आणि लोकांना मार, असं कोण शिकवत नाही. आता एक प्रश्न असा आहे.
निश्चितच राजू वाघमारे सर, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आमच्यासोबत आहेत. निखिल, आपण पाहतोय की आता राजकीय रंग या घटनेला येऊ लागलेला आहे. सुषमा अंधारे यांच्याकडून टीका केली जाते, तर राजू वाघमारे असं म्हणतायत की याला राजकीय रंग दिला जाऊ नये.
नक्कीच विक्रांत, पाहायचं झालं तर या प्रकरणामध्ये राजकीय रंग आता येणं तेवढंच भाग आहे, कारण या प्रकरणामध्ये जे नाव जोडलेलं आहे ते म्हणजे eknathshinde यांच्या पक्षाचे उपनेते आहेत rajeshshah यांचं. यामुळे जर पाहिलं तर अनेक प्रकरणांमध्ये असे राजकीय नेत्यांचे मुलं असतील किंवा जे उच्चवर्गीय बिझनेसमन असतील त्यांच्या मुलाकडून केलेला हा जो अपघात आहे त्या अपघातामुळे ही जी प्रकरणं आहेत ती या ठिकाणी अजून देखील रंगली जातात. त्याच ठिकाणी जर एखादा गरीब घराण्यातील जर व्यक्ती किंवा मग मुलांनी हा जो अपघात केला तर या प्रकरणामध्ये जी काही कारवाई होते ती कारवाई लागलीच कारवाई आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. कोणालाही वाचवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जात नाही, परंतु कुठेतरी ही अशा प्रकारची जर मोठी नावं आली तर त्या ठिकाणी नक्कीच या प्रकरणामध्ये वाचवण्याचा जो प्रयत्न आहे तो केला जातो. त्यामुळेच या प्रकरणामध्ये अनेक नावं पुढे आल्याच्या नंतर देखील जी कारवाई आहे ती लवकरात लवकर होताना पाहायला मिळत नाही. परंतु मुंबई पोलिसांचं कौतुक करायचं झालं तर मुंबई पोलिसांनी तात्काळच आज सकाळपासूनच ही घटना घडल्याच्या नंतर जी धागेदोरे आहेत, सूत्र आहेत ती हलवली आणि त्यामध्येच लागलीच या गाडीला देखील जप्त केलेला आहे, गाडी ताब्यात घेतलेली आहे आणि त्यानंतर ज्या गाडी ज्यांच्या नावावरती तेच म्हणजे rajeshshah आहे तर त्यांना देखील या ठिकाणी पोलीस स्थानकामध्ये बोलून घेण्यात आलेलं आहे. पोलिसांची पुढची एक स्टेप जाऊन म्हणजे त्या गाडीमध्ये असणारा जो मिहीर शाह नावाचा मुलगा आहे, जो राजेश शहाचा मुलगा आहे तो आणि ड्रायव्हर, त्याचे संपूर्णपणे CDR ते देखील काढण्यास आता सुरुवात झालेली आहे आणि त्यांचं लोकेशन ट्रेस करून त्यांना आता पोलीस आहेत ते शोध कार्य घेत आहेत. तो काही वेळातच आपल्याला पाहू शकतो की हे मिहीर शाह आणि त्यांचा ड्रायव्हर देखील या ठिकाणी पोलिसांच्या ताब्यात असेल, परंतु अजूनपर्यंत पोलिसांच्या ताब्यामध्ये फक्त rajeshshah यांनी ताब्यामध्ये त्यांना चौकशीसाठी घेतलेला आहे आणि हा जो गुन्हा आहे तो देखील आता दाखल करून घेतला आहे. विक्रांत.
निखिल, आतापर्यंत या चौकशीमध्ये नेमकं काय काय समोर आलेलं आहे? पोलिसांची जी प्रक्रिया असते ती कुठपर्यंत पोहोचली, नेमकी काय माहिती मिळते?
नक्कीच ज्या ठिकाणी हा जो संपूर्णपणे अपघात झाला तो सकाळच्या सुमारास 5 आणि 5:30च्या दरम्यान हा संपूर्णपणे अपघात झालेला आहे. अपघात झाल्याच्या ठिकाणावरून पोलिसांनी संपूर्णपणे पंचनामा केलेला आहे. त्या ठिकाणी गाडी, ज्या गाडीला ठोकर देण्यात आली ती गाडी देखील आता पोलिसांनी पोलीस स्थानकामध्ये घेऊन आलेले आहे. तर ज्या चारचाकीने ही धडक दिली त्या चारचाकीला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. या संपूर्णपणे गाडीची जी चौकशी आहे ती पोलिसांच्या माध्यमातून केली जाते. तर याच प्रकरणामध्ये ज्या मयत महिला आहे तर त्यांच्या पतीकडून हा जो संपूर्णपणे जबाब आहे तो या प्रकरणामध्ये नोंदवला जात आहे आणि या प्रकरणात पुढे जाऊन पोलिसांची अधिकची जी चौकशी आहे ती सुरू आहे. त्या रोडवरती असलेले सर्व CCTV आहे त्याच्या माध्यमातून पोलिसांचा हा जो तपास आहे तो सुरू आहे. ज्या रस्त्यावरती हा अपघात झालेला आहे तो VVIP road बोलला जातो, कारण त्याच रस्त्यावरती मोठे उद्योगपती त्यासोबतच राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचा देखील प्रवास हा या ठिकाणाहून होतो. त्यामुळे त्या ठिकाणचे सर्व CCTV आहेत ते या ठिकाणी जप्त करण्यात आलेले आहेत आणि जप्त केलेल्या CCTVच्या आधारे ही गाडी किती वेगात होती, या गाडीवरती नक्की गाडी कोणत्या दिशेने येत होती हे देखील तपासले जात आहे. तर पुढे जाऊन या मुलाचा मिहीर शाह याचा जो CDR आहे तो देखील तपासला जात आहे आणि याच्या माध्यमातून त्याचं लोकेशन आहे ते आता ट्रेस करण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. विक्रांत.
निश्चित निखिल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि तुम्ही या बातमीकडे असंच लक्ष ठेवून राहा. आपण पुढे पाहणारच आहोत की यामध्ये नेमकी काय कारवाई होते आणि हे प्रकरण कुठपर्यंत पोहोचतं, आणखी किती राजकीय रंग या प्रकरणाला येतात, हे सगळं आपण पाहणारच आहोत. धन्यवाद निखिल.